जर तुम्हाला खरं ज्ञान, प्रेरणा आणि उपयुक्त माहिती हवी असेल व आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर लगेचच सबस्क्राईब करा आणि आमच्या जनता परिवाराचा भाग बना. हा व्हिडिओ फक्त तुमच्यासाठी. नमस्कार मंडळी, आज आपल्यासाठी एक अतिशय आनंदाची बातमी घेऊन आलो आहोत. महाराष्ट्रातील सर्व अंगणवाडी सेविका आणि मदतनीस यांच्यासाठी आदिती तटकरे यांनी मोठी घोषणा केली आहे. प्रत्येक महिन्याला मिळणार आहे 2000 रुपयांपर्यंत प्रोत्साहन भत्ता आणि त्याचसोबत पेन्शन व ग्रॅच्युइटी योजना देखील येत आहे. विषय: आदिती तटकरे आणि अंगणवाडी सेविका मदतनीस यांच्याबाबत आठव्या वेतन आयोगातील शिफारसी. अंगणवाडी सेविका आणि मदतनीस या महिला व बालविकास विभागाच्या
ICDS Integrated Child Development Services
अत्यंत महत्त्वाच्या घटक आहेत. या दोन्ही पदांवर कार्यरत महिला ग्रामीण व शहरी भागात बाल संगोपन, पोषण, शिक्षण आणि महिलांच्या आरोग्याबाबत अतिशय महत्त्वाची भूमिका पार पाडतात. परंतु अनेक वर्षांपासून त्यांच्या वेतन व भत्त्यांबाबत असंतोष आणि दुर्लक्ष कायम राहिले होते. त्यामुळे त्यांना कंत्राटी कर्मचारी म्हणून पाहिले जात होते आणि शासकीय कर्मचाऱ्यांप्रमाणे सुविधा त्यांना मिळत नव्हत्या. महाराष्ट्रातील महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी या सेविका मदतनीस यांचा प्रश्न गांभीर्याने घेतला असून त्यांनी या संदर्भात काही नवे प्रस्ताव, सुधारणा आणि शिफारसी मांडल्या आहेत. यामध्ये प्रोत्साहन भत्ता योजना, सेवानिवृत्ती लाभ योजना तसेच आठव्या वेतन आयोगाच्या माध्यमातून सुधारणेचा प्रस्ताव यांचा समावेश आहे. प्रोत्साहन भत्ता, इन्सेंटिव्ह अलाउन्स नवीन योजना. आदिती तटकरे यांनी जाहीर केलेली ही योजना म्हणजे प्रत्येक अंगणवाडी केंद्राने काही ठराविक निकष, क्रायटेरिया पूर्ण केल्यास त्या केंद्रातील सेविका व मदतनीस यांना दरमहा प्रोत्साहन भत्ता देण्यात येईल. योजनेची रूपरेषा पुढीलप्रमाणे आहे. जर केंद्राने 7 निकष पूर्ण केले असतील तर 1400 रुपये प्रति महिना, 8 निकष पूर्ण केल्यास 1600 रुपये प्रति महिना, 9 निकष पूर्ण केल्यास 1800 रुपये प्रति महिना आणि 10 निकष पूर्ण केल्यास 2000 रुपये प्रति महिना. हे निकष बालकांचे उपस्थिती, पोषणाच्या अंमलबजावणीचे प्रमाण, स्वच्छता, नोंदवहींचे व्यवस्थापन, गर्भवती व मातांना दिली जाणारी सेवा इत्यादींवर आधारित असतील. यामुळे कार्यक्षम अंगणवाडी केंद्रांना थेट प्रोत्साहन मिळेल आणि कामाची गुणवत्ता वाढेल असे उद्दिष्ट या योजनेमागे आहे. ही योजना प्रत्यक्ष आठव्या वेतन आयोगाचा भाग नसली तरी या शिफारसी आयोगासमोर विचारार्थ मांडल्या गेल्या आहेत. सेविका व मदतनीस यांना सेवानिवृत्ती लाभ, पेन्शन आणि ग्रॅट्युइटी. अनेक वर्षांपासून अंगणवाडी सेविका आणि मदतनीस यांची सर्वात मोठी मागणी म्हणजे सेवानिवृत्तीवेळी काही ना काही आर्थिक आधार मिळावा ही होती. पूर्वीच्या काळात त्यांना सेवानिवृत्तीनंतर कोणतीही पेन्शन किंवा ग्रॅच्युइटी मिळत नव्हती. परंतु आता महिला व बालविकास विभागाने याबाबत नवा प्रस्ताव तयार केला आहे. या योजनेअंतर्गत सेवानिवृत्त सेविका मदतनीस यांना एक निश्चित ग्रॅच्युइटी रक्कम देण्याची शिफारस करण्यात आली आहे. सेवेत मृत्यू झाल्यास त्यांच्या कुटुंबियांना काही प्रमाणात आर्थिक सहाय्य मिळेल असा प्रस्ताव आहे.
तसेच दीर्घकालीन दृष्टीने पेन्शन योजना सुद्धा तयार करण्याबाबत चर्चा सुरू आहे. ही योजना अद्याप अधिकृतपणे अंमलात आलेली नसली तरी ती आठव्या वेतन आयोगाच्या संभाव्य सुधारणांमध्ये समाविष्ट करण्याचा प्रयत्न चालू आहे. दिवाळी विशेष प्रोत्साहन भाऊबीज भेट. दिवाळी सणानिमित्त आदिती तटकरे यांनी महाराष्ट्रातील सर्व अंगणवाडी सेविका आणि मदतनीस यांना भाऊबीज भेट म्हणून 2000 रुपये ची रक्कम देण्याची घोषणा केली. ही एक एकवेळाची प्रोत्साहन रक्कम असून सरकारकडून अंगणवाडी कर्मचाऱ्यांचा सन्मान व कृतज्ञता व्यक्त करण्याचा हा प्रयत्न आहे. आठवा वेतन आयोग आणि अंगणवाडी कर्मचारी. आठवा वेतन आयोग हा केंद्र व राज्य सरकारच्या कर्मचाऱ्यांच्या वेतन संरचनेत बदल करण्यासाठी स्थापन केला जातो. साधारणपणे प्रत्येक 10 वर्षांनी वेतन आयोगाची अंमलबजावणी केली जाते. मात्र अंगणवाडी सेविका व मदतनीस या शासकीय कर्मचाऱ्यांमध्ये गणल्या जात नसल्याने त्यांचा पगार थेट वेतन आयोगाच्या शिफारशींमध्ये येत नाही. तरीसुद्धा आदिती तटकरे यांनी महिला व बालविकास मंत्रालयातर्फे केलेल्या बैठकीत पुढील मागण्या आठव्या वेतन आयोगाकडे शिफारस म्हणून पाठविल्या आहेत. 1. अंगणवाडी सेविका व मदतनीस यांना शासकीय कर्मचाऱ्यांच्या दर्जासमान मानधन मिळावे. 2. त्यांच्या मूलभूत मानधनात वाढ करावी. 3. प्रोत्साहन भत्ता कायमस्वरूपी दरमहा देण्यात यावा. 4. पेन्शन योजना आठव्या वेतन आयोगाच्या शिफारशींमध्ये समाविष्ट करण्यात यावी. 5. सेविकांच्या प्रशिक्षण, पदोन्नती आणि नोकरीची स्थिरता याबाबत नवीन धोरण ठरवावे. सध्याची स्थिती. आजच्या घडीला या शिफारशींपैकी काही प्रस्ताव राज्य सरकारच्या पातळीवर मंजुरीसाठी आहेत, तर काही केंद्र सरकारकडे विचाराधीन आहेत. महाराष्ट्रात सध्या अंगणवाडी सेविका यांचे मानधन साधारण 10,000 रुपये ते 12,000 रुपयेपर्यंत आणि मदतनीस यांचे 5,000 रुपये ते 6,000 रुपयेपर्यंत आहे. या रकमेवर जीवन निर्वाह करणे कठीण असल्यामुळे सर्वत्र वाढीची मागणी होत आहे. आदिती तटकरे यांच्या पुढाकारामुळे प्रोत्साहन भत्ता योजना प्रत्यक्षात सुरू झाली आहे. सेवानिवृत्ती लाभ प्रस्ताव तयार झाला आहे आणि आठव्या वेतन आयोगाकडे या मागण्या पोहोचवल्या गेल्या आहेत. परंतु आयोगाने अद्याप या शिफारशींचा अंतिम अहवाल सादर केलेला नाही. त्यामुळे सध्या यांनी अंगणवाडी सेविका व मदतनीस यांच्या समस्यांवर गांभीर्याने लक्ष देत नवीन प्रोत्साहन भत्ता योजना, सेवानिवृत्ती लाभ योजना तसेच वेतन आयोगाशी निगडीत मागण्या मांडल्या आहेत.
आदिती तटकरे
त्यांचे प्रयत्न म्हणजे केवळ पगारवाढ नव्हे, तर या महिलांना सामाजिक सन्मान, स्थिरता आणि सुरक्षितता देण्याचे पाऊल आहे. सध्या या शिफारशींची अंमलबजावणी सुरू झालेली नसली तरी त्या आठव्या वेतन आयोगाकडे सादर झालेल्या आहेत आणि पुढील काही महिन्यांत त्याबाबत स्पष्ट निर्णय येण्याची शक्यता आहे. अंगणवाडी सेविका व मदतनीस यांच्या कामाचे महत्त्व. जर तुम्हाला खरं ज्ञान, प्रेरणा आणि उपयुक्त माहिती हवी असेल व आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर लगेचच सबस्क्राईब करा आणि आमच्या जनता परिवाराचा भाग बना. हा व्हिडिओ फक्त तुमच्यासाठी.